श्री सरस्वती गणेश मंडळाच्या वतीनं आयोजित महाप्रसादाचा भाविकांनी घेतला लाभ. parbhani शहरातील स्टेशन रोडवरील विसावा कॉर्नर या ठिकाणी मागील 47 वर्षांपासून गणेशाची स्थापना करण्यात येते. श्री लक्ष्मीनारायण आणि श्री सरस्वती गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष किशनसिंग टाक यांच्या नेतृत्वाखाली विसावा कॉर्नर या ठिकाणी गणेशाची स्थापना करण्यात येते. तसेच गणेश विसर्जनाच्या एक दिवस अगोदर शहरातील भाविक भक्तांसाठी भव्य असे महाप्रसादाचं आयोजनही करण्यात येते. यासाठी विसावा कॉर्नर भागातील डॉक्टर, वकील तसेच परिसरातील व्यापारी महाप्रसादासाठी सहकार्य करत असतात. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात अन्नदान कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस गणेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष किशनसिंग टाक तसेच गणेश मंडळाचे अध्यक्ष विजय आंदुले, उपाध्यक्ष युवराज सिंग टाक, कार्याध्यक्ष दिलीप आंदुले, अजय आंदुले, अर्जुन सिंग टाक, हरमोहन सिंग टाक यांच्यासह श्री लक्ष्मीनारायण आणि सरस्वती गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मंडळाला लक्ष्मीनारायण व सरस्वती गणेश मंडळ, विसावा कॉर्नर, स्टेशन रोड, मार्केट कमिटीचा आणि डॉक्टर आणि वकील, व्यापारी वर्ग यांच्या मंडळाला भव्य सार्वजनिक मंडळ स्थापन 47 वर्ष झाले. 47 वर्षापासून आम्ही एक समजा नवव्या दिवशी समजा एक गणपती उचलण्याच्या आधी समजा महाप्रसादाचा 47 वर्षापासून आम्ही महाप्रसादाची स्थापना चालू आहे आमची, आजही चालू आहे, राहणार अशी ग्वाही.
रुको ना.
श्री सरस्वती मित्र मंडळ, विसावा कॉर्नर, स्टेशन रोड, parbhani आयोजित गणेश उत्सवनिमित्त मागील 47 वर्षापासून आमचा मंडळ गणेश उत्सव साजरा करत आहे व शेवटच्या दिवशी विसर्जनाच्या एक दिवसा अगोदर महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम घेतोय आणि या कार्यक्रमासाठी प्रभागातील, वार्डातील व आमच्या मार्केट कमिटीतील व्यावसायिक जे काही असतील, जे दुकानदार असतात, डॉक्टर लाईन असल्यामुळे डॉक्टर साहेब असतील आणि सगळं व्यापारी वर्ग आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य करीत असतो. कारण की महाप्रसादाचा कार्यक्रम म्हणल्यावरती सर्वसामान्य जनतेपर्यंत आपण ते एक जेवणा व्यवस्था करीत असतो. तर शेवटच्या दिवशी जी भोजनाची व्यवस्था केलेली ती उत्तम असती. समाजासाठी एक सेवेचा त्याच्यात सेवाभाव दिसून येतोय. याच्यामुळं मंडळात 47 वर्षापासून ही सेवा करत आहे आणि पुढं ही सेवा अविरत चालू राहील. तो आमचे सहकारी मित्र तसेच संस्थापक अध्यक्ष किशन सिंगजी टाक आणि आमचे कार्याध्यक्ष अर्जुन सिंगजी टाक आहेत आणि अध्यक्ष विजय अंदेलू आहेत आणि आपले दिलीप अंदेलू, अजय अंदेलू आणि जे काही आमचे सदस्य आहेत ते मोठ्या प्रमाणात मेहनत घेतात.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.